आले याची ठाया, पुढे भक्तराया चोजवित. भगवान श्रीकृष्णांनी गाई गोपाळांना सोबत घेतलं आणि भगवान परमात्मा पंढरपूरच्या दिशेने निघाले. भगवंत पंढरपूरच्या दिशेने आले आणि विष्णुपदावरती आले. या ठिकाणी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी गाई गोपाळांना सांगितलं की तुम्ही सगळेजण आता इथेच थांबा. मग गाई गोपाळांना शेवटचा निरोप देत असताना या ठिकाणी गायींच्या सोबत, गोपाळांच्या सोबत भगवंताने नृत्य केलं आणि नृत्य केल्याच्या नंतर देवाची पावलं, गायींची पावलं, गोपाळांची पावलं ज्या ठिकाणी उमटली त्या स्थानाला विष्णुपद असं नाव पडलं. पांडुरंगाच्या मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावरती जनाबाईच्या मंदिराच्या जवळ हे विष्णुपद आहे. असं या विष्णुपदाचं महत्व आहे. दुसरी गोष्ट, भानुदास, संत शिरोमणी भानुदास महाराज ज्यावेळेस पांडुरंगाची मूर्ती विजापूरच्या राजाने विजापूरला नेली आणि ती मूर्ती भानुदास महाराज विजापूरला आणायला गेले, ती मूर्ती घेऊन भानुदास महाराज पंढरपूरला आले. आल्याच्या नंतर संध्यावंदन करण्यासाठी मूर्ती खाली ठेवली, ती या विष्णुपदावरती ठेवली या ठिकाणी. आणि तिसरी गोष्ट, <coughs> ज्ञानोबरायांना समाधी दिल्याच्या नंतर भगवंत उदास झाले आणि देवाला कुणाचा तरी आधार घ्यावा अशी आवश्यकता पडली, एकांतात जावंसं वाटलं. मग भगवंत एकांतात म्हणून या विष्णुपदावरती आले. हे प्रसिद्ध असं विष्णुपद हे स्थान. सगळे वारकरी या विष्णुपदाच्या वारीला आजच्या दिवशी येत असतात. आम्ही सर्व विद्यार्थी जण मिळून या ठिकाणी विष्णुपदाच्या वारीला आलेलो आहोत. निळोबारायांनी या विष्णुपदाचं महत्व सांगितलेलं आहे. उमटली विष्णुपदे गयावर्जनी ते प्रसिद्धे, नारळ क्षेत्र पंढरपुरी, अद्भुत पदांची त्या थोरी, ऋणतया मुक्त जन देतापदी पिंडदान, निळा म्हणे गोपाळपुरी, विठ्ठल वेणू वादन करी. असं निळोबारायांनी सुद्धा या स्थानाचं महत्व सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama.